समाजकार्याचा महामेरू, एक अष्टपैलू व्यक्तिमत्व माननीय विजयबाबू चोरडिया यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हजारो दृष्टीहीनांचा दृष्टीदाता, सामाजिक दायित्वाचा समाजसेवी, रक्ताच्या नात्यापलीकडची बांधिलकी. वणी येथे सामाजिक दायित्वाचे ऋण फेडणारी बांधिलकी जपत जगणारा ध्येयवेडा समाजसेवी विजय बाबू चोरडिया यांचा वाढदिवस आणि तोही सामाजिक बांधिलकीतून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी साजरा झाला. या वाढदिवसादिनी हजारो दृष्टीहीनांना दृष्टी देत अंधारलेल्या वाटेवरच्या वाटसरूंचा विजय बाबू प्रकाश किरण ठरला.
हम सबकी आशा हो खुशियाँ हमारी, हम सबकी आशा हो खुशियाँ।